श्री नवनाथ भक्तीसार अध्याय पहिला, श्री मच्छिंद्रनाथांची जन्मकथा. या अध्यायाचे श्रवण किंवा पठण केल्याने सर्व बाधा नाहीशा होतात. अध्यायाला सुरुवात करूयात. मंडळी, चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे यातील पुढील संपूर्ण अध्याय तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. द्वापारी व्याजांती कलियुग सुरू झाल्यावरती श्री विष्णूंनी नवनारायणांना द्वारकेत बोलवण्यासाठी आपल्या दूतांना पाठविले. त्याप्रसंगी स्वतः विष्णू सिंहासनावरती बसले होते. तेवढ्यात निरोप पाठविल्याप्रमाणे ते नवनारायण तेथे आले. हे नवनारायण म्हणजेच कविनारायण, हरिनारायण, अंतरिक्ष नारायण, प्रबुद्ध नारायण, पिंपलायन नारायण, आयुर्द्र नारायण, ध्रुविलक्ष नारायण, चमक्ष नारायण आणि करभजन नारायण हे होते. या नवनारायणांना पाहताच विष्णूंना फार आनंद झाला. ते लगेच सिंहासनावरून उतरले आणि प्रेमाने ते त्यांना भेटले आणि मग त्यांना सन्मानाने सुवर्ण सिंहासनावरती बसवून त्यांनी सर्वोपचारे पूजा केली. त्यांचा सन्मान पाहून त्या नवनारायणांना त्यांनी विचारले, हे प्रभू, आम्हाला इथे कशासाठी बोलवले आहे? त्यांचा तो प्रश्न ऐकून श्रीहरी विष्णू त्यांना म्हणाले, तुम्हाला इथे बोलवण्याचे कारण असे आहे की तुम्हा सर्वांना आता कलियुगात अवतार घेण्याचे आहे. ज्याप्रमाणे राजहंस एकजुटीने समुद्राच्या पाण्यामध्ये जातात, त्याचप्रमाणे आपण सर्व एकदम भूलोकात अवतार घेऊन प्रगट होऊ. श्री विष्णूंची ही कल्पना ऐकून ते म्हणाले, आपण आम्हा अवतार घ्यायला सांगता, पण तो कोणत्या नावाने कुठे घ्यायचा तेही सांगा. त्यावरती द्वारकाधीश म्हणाले, तुम्ही सर्वांनी अवतार घेऊन संप्रदाय स्थापन करा आणि दीक्षा देऊन उपदेश करा. यावरती तुम्ही कदाचित असे म्हणाल, आम्हालाच फक्त अवतार घ्यायचा सांगता, पण असे मनातही आणू नका, कारण तुमच्याबरोबर मृत्यूलोकात जन्म घेणारे अनेक लोक आहेत. तुमच्याबरोबर प्रत्यक्ष वाल्मिकी हे तुळशीदास होतील, शुक्रमुनी हे कबीर होतील, व्यासमुखी हे जयदेव होतील. तर माझा अत्यंत जो प्रिय आहे उद्धव, तो नामदेवाचा अवतार घेईल, जागुवंत नरहरी होईल, तर बलराम दादा पुंडलिक होतील. याचबरोबर मी सुद्धा तुमच्याबरोबर ज्ञानदेव या नावाने अवतार घेणार आहे. तसेच कैलासावती शंकर निवृत्ती होतील, ब्रह्मदेव सोपानदेव होतील, योगमाया मुक्ताबाई होईल, तसेच हनुमान रामदास होतील. आणि मग आपण सर्व कलियुगामध्ये भक्तीचा महिमा वाढवू. मग अवतार कोणत्या ठिकाणी आणि कसा घ्यायचा ते सविस्तर सांगण्यासाठी नवनारायणांनी त्यांना विनंती केली. या विनंतीला मान देऊन
हरींनी सांगितले, पराशर ऋषींचा पुत्र जो व्यासमुनी आहे त्याने ही सर्व माहिती अगोदरच भविष्य पुराणामध्ये लिहून ठेवली आहे. ती आता आपण सर्वजण नीट ऐका.
पूर्वी ब्रह्मदेवाच्या वीर्यापासून 88,000 बालकिल्य ऋषी निर्माण झाले. त्यावेळी त्या वीर्याचा काही भाग यमुनेमध्ये पडला. त्याचे तीन भाग झाले. या तीन भागापैकी दोन भाग द्रोणामध्ये पडले आणि एक भाग यमुनेच्या पाण्यामध्ये तसाच पडला. पाण्यात पडलेले हे वीर्य एका मच्छीने गिळले. त्यामुळे मच्छीच्या पोटामध्ये कविनारायणांनी संचार करून मच्छिंद्रनाथ या नावाने अवतार घ्यावा. शंकरांनी आपल्या तिसऱ्या डोळ्यांनी जाळून भस्म केलेला आपला काप अग्नीने प्राशन केला. म्हणून आता अंतरिक्ष नारायणाने त्यांच्या पोटी जन्म घेऊन जलेंद्रनाथ या नावाने प्रसिद्धीस यावे. कुरुवंशामध्ये जन्मजल नावाचा राजा याच्याच वंशातील भद्रद्रोह राजा हवन करेल तेव्हा अग्नी आपला गर्भ सांगेल आणि ही संधी साधून त्या प्रसंगी जालिंद्रनाथांनी त्या यज्ञकुंडातून जन्म घ्यावा. 88,000 ऋषी निर्माण झाले तेव्हा ब्रह्मदेवाच्या वीर्याचा काही भाग नर्मदा नदीच्या काठी सुद्धा पडला. तेथे चमस नारायणांनी रेवणसिद्ध या नावाने प्रकट व्हावे. त्याच वीर्यापैकी काही भाग एका सर्पाने गिळला. दिनविजय राजाच्या सर्पसत्रात सर्व ब्राह्मणांनी सर्व सर्पांची आहुती दिली. परंतु त्या प्रसंगी त्या सर्पणीच्या पोटात ब्रह्मबीज आहे हे जाणून आस्तिक ऋषींनी फुलाच्या डोलीमध्ये लपवून ठेवले. 9 महिने पूर्ण झाल्यावर ते अंडे तेथेच टाकून निघून गेली आणि आता ते अंडे अजून तेथेच आहे. तेव्हा त्यात आविर्पुत्र नारायणांनी संचार करून वटसिद्ध नागनाथ या नावाने सिद्ध व्हावे. मच्छिंद्रनाथांनी सूर्यदेव प्राप्तीसाठी मंत्र जपून दिलेले भस्म उकिरड्यावरती पडले. त्यामध्ये सूर्यांनी आपले वीर्य सांडले, अर्थात ते उकिरड्यावरच असणार. त्यात हरिनारायणाने गोरक्ष नावाने प्रकट व्हावे. दक्षाच्या घरी त्यांची कन्या पार्वती हिचा लग्न समारंभाच्या वेळी ब्रह्मदेवाला अनावर कामवासना झाली आणि त्यांचे वीर्य गळाले. तेव्हा त्यांना फार लाज वाटली आणि म्हणून त्यांनी ते वीर्य आपल्या पायांनी दाबून चौफेर केले. त्याची 60,000 बालक ऋषी निर्माण झाली. दुसरे अंग भागीरथी नदीमध्ये पडले आणि ते वाहत ऋषीबेटात गेले. ते अजूनही तेथेच आहे. तेव्हा पिंपलायन नारायणाने तेथे प्रवेश करून चरबटीनाथ नावाने प्रसिद्धीस यावे. भरकटी नावाचे आपले भिक्षापात्र कैलास ऋषींनी अंगणामध्ये ठेवले होते. त्यात सूर्याचे वीर्य पडले, ते त्यांनी तसेच जपून ठेवले. त्यात द्रुमली नारायणाने प्रगट होऊन भरतहरी नावाने प्रसिद्धीस यावे. हिमालयाच्या अरण्यात सरस्वतीच्या उद्देशाने ब्रह्मदेवाचे वीर्य गळाले. त्यातले थोडेसे हत्तीच्या कानामध्ये पडले. त्यामध्ये आता प्रबुद्ध नारायणांनी संचार करावा आणि कापीनाथ नावाने प्रकट व्हावे. गोरक्ष चिखलाचा पुतळा करीत. त्यात करभंजनाथे प्रगट व्हावे आणि अशा तऱ्हेने लक्ष्मीकांताने कोणी कोठे आणि कोणता अवतार घ्यावा हे सविस्तर सांगितल्यावरती त्या नवनारायणांची पूर्णतः समाधान झाले.
आणि ते मग आज्ञा घेऊन मंदार पर्वतावर गेले. तेथे शुक्राचार्याच्या समाधीजवळ समाधिस्थ होऊन राहिले. आणि मग पुढे 9 आणि शुक्राचार्य असे 10 जण निघाले. पुढे एके दिवशी भगवान शंकर आणि पार्वती माता कैलासावर गप्पा मारीत होते. तेव्हा पार्वती शंकरांना म्हणाली, तुम्ही नेहमी जो मंत्र जपत असता त्याचा मला अनुग्रह द्या. ते ऐकून भगवान शंकर त्यांना म्हणाले, मी तो मंत्र तुला जरूर शिकवीन, पण त्यासाठी एकांत जागा पाहिजे. तेव्हा आपण आता एकांत जागा शोधून काढू. आणि असे म्हणून ते दोघे निघाले. ते फिरत फिरत यमुनेच्या काठी आले. तेथे अगदी शांतता होती, माणसांची वस्ती नव्हती. त्यामुळे त्यांनी तीच जागा पसंत केली आणि मग ते दोघे तेथे बसले. मग शंकरांनी पार्वतीला मंत्रोपदेश करू लागले. ज्या मच्छीने ब्रह्मवीर्य गिळून यमुनेमध्ये प्रवेश केला होता ती गर्भवती मच्छी तेथेच जवळ पाण्यामध्ये होती. तिच्या पोटातील गर्भाने तो सर्व मंत्र ऐकला. तो दिव्य मंत्र उपदेश ऐकल्यावरती त्याला शुद्ध अशी ज्ञानप्राप्ती झाली आणि त्याच्यातील दैवतभाव नष्ट होऊन तो ब्रह्मरूप झाला. उपदेश सांगितल्यावरती भगवान शंकरांनी उपदेशाचे सार माता पार्वतीला विचारले आणि इतक्यात मच्छिंद्रनाथ गर्भातून म्हणाले, सर्व ब्रह्मरूप आहे. हे उत्तर ऐकून शंकरांनी आवाजाच्या दिशेने पाहिले तेव्हा त्यांना मच्छीच्या पोटी कविनारायणांनी संचार केल्याचे समजले. मग शंकरांनी त्यांना सांगितले, तुला माझा उपदेश ऐकल्याने पुष्कळ फायदा झाला, परंतु हाच उपदेश मी तुला दत्तात्रयांकडून करवीन. त्यामुळे तू पुढे भद्रिकाश्रमाला ये, तेथे मी तुला दर्शन देईन. असे सांगून पार्वती मातेसह भगवान शंकर कैलासावर गेले. मच्छिंद्रनाथ इकडे मच्छीच्या उदरामध्ये तो मंत्र जपू लागले. पूर्ण दिवस भरल्यानंतर त्या मच्छीने अंडे नदीच्या काठावरती टाकले आणि ती पाण्यामध्ये निघून गेली. पुढे काही दिवसांनी बक पक्षी बगळे मासे धरायला म्हणून यमुनेकाठी आले. त्यांनी ते अंडे पाहिले आणि लगेच आपल्या तीक्ष्ण अशा चोचींनी ते फोडले. त्यामध्ये एक बालक होते. अंडे फुटताच ते बाळ जोरजोरात रडू लागले. त्याचे ते रडणे ऐकून ते सगळे पक्षी पळून गेले. काही दिवसांनी ते फुटलेले अंडे एका कामिके नावाच्या कोळ्याने पाहिले. त्यात सूर्यासारखा तेजस्वी बाळ पाहून त्याला त्याचा कळवळा आला. कोणीतरी सावज या बालकाला मारेल अशी त्याच्या मनामध्ये आले आणि इतक्यात आकाशवाणी झाली, हा साक्षात कवी नारायणाचा अवतार आहे. या बालकाला तू तुझ्या घरी घेऊन जा, याचे नीट पालन पोषण कर आणि याचे नाव मच्छिंद्रनाथ असे ठेव. मनात कोणतीही शंका आणू नकोस. ते ऐकून कोळ्याला तर खूप आनंद झाला आणि त्याने मोठ्या आनंदाने त्याला घरी नेले. आपल्या शारदोत्ता नावाच्या पत्नीजवळ त्याला दिले आणि तो तिला म्हणाला, अगं ईश्वरानेच आपल्याला हा मुलगा दिला आहे, त्याचे नीट पालन पोषण कर. तीही मुलासाठी आसुसलेली होती. हे ऐकून तिलाही खूप आनंद झाला आणि मग तिने त्याला मोठ्या प्रेमाने जवळ घेतले. तोच तिला पान्हा फुटला. मग मुलाला पाजून नाहुमाकू घालून पाळण्यात निजवले. कधीच त्या दोघांना मूल होण्याची काही शक्यता नव्हती. त्यात असा तेजस्वी पुत्र त्यांच्या हाती लागल्याने त्यांना आनंद अगदी गगनात मावेनासा झाला. मच्छिंद्रनाथ 5 वर्षाचे झाल्यावर ते एक दिवस त्यांना बरोबर घेऊन त्यांच्या पिता मासे मारण्यासाठी यमुना नदीवरती गेले. तेथे त्यांनी मासे पकडण्यासाठी जाळे पसरले. पुष्कळ असे मासे जाळ्यामध्ये आल्यावरती ते मासे मच्छिंद्रनाथांच्या जवळ ठेवून तो पुन्हा जाळे पसरून बसला. ते पाहून पिता आपल्या मातृकुळाचा नाश करायला निघालेत असे मच्छिंद्रनाथांच्या मनामध्ये आले. आपण येथे असताना हे पाहून शांत बसणे योग्य नाही असे नाथांना वाटले. आस्तिक ऋषींनी ज्याप्रमाणे आपल्या कुळाचे रक्षण केले होते तसे आपणही करावे म्हणून ते एक एक मासे पुन्हा पाण्यामध्ये टाकू लागले. आपण एवढे मासे कष्टाने पकडले आहेत आणि हा मूर्ख मुलगा पुन्हा पाण्यामध्ये टाकतो आहे हे पाहून त्यांच्या पित्यांना फारच राग आला आणि त्या रागाच्या भरात ते मुलाला मारू लागले आणि म्हणाले, अरे हे तू काय करतोयस? माझे सगळे कष्ट वायाच गेले की. आता खाशील काय? भीक मागायची लक्षणं आहेत ही सारी. वडील अशा तऱ्हेने रागावल्यावरती त्यांची नजर चुकवून मच्छिंद्रनाथ तेथून निघून गेले. त्यांना फार वाईट वाटले. भिक्षेचे अन्न पवित्र असते, तेच आपण खावे आणि असा विचार करून ते भद्रिकाश्रमामध्ये गेले. तेथे त्यांनी 12 वर्ष कडक तपश्चर्या केली. त्यामुळे त्यांच्या हाडांचा केवळ सांगाडाच उरला. इकडे एक दिवस दत्तांची स्वारी शंकरांच्या देवळामध्ये गेली. तिथे त्यांनी शंकरांची स्तुती केली. त्यामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी प्रत्यक्ष भेट देऊन त्यांना प्रेमवराने आलिंगन दिले. मग उभयतांच्या खूप उभ्या गप्पा झाल्या. तेव्हा मग भद्रिकाश्रमातील पाहण्याची दत्तात्रयांनी इच्छा व्यक्त केली. त्यांनी आपले मनोगत भगवान शंकरांना सांगितले आणि मग त्यांना बरोबर घेऊन भगवान शंकर अरण्यात भद्रिकाश्रमावरती गेले. आणि याचबरोबर श्रीनाथ भक्तिसागर ग्रंथातील हा पहिला अध्याय या ठिकाणी समाप्त होत आहे. कथेचा उर्वरित भाग पुढील दुसऱ्या अध्यायामध्ये आहे. यासाठी तुम्हाला गरज आहे या चॅनेलला सबस्क्राईब करण्याची. मंडळी, चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील सर्व अध्याय तुमच्यापर्यंत या व्हिडिओमधून पोहोचत राहील. चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, मला कमेंट करून सांगा तुम्हाला ही अध्याय कसा वाटला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.